प्रहार पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू केले. सरकारने वारंवार शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहे असे वचन देऊन सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. याकरता प्रहार पक्षाच्या माध्यमातून आंदोलने सुरू करून सरकारवर जोरदार टीका बच्चूभाऊ कडू यांनी केली.
देवेंद्र फडणवीस फक्त एकच शब्द बोलला नाही, फक्त कर्जमाफीच बोलला नाही, त्या कर्जमाफीच्या वळीच्या खाली असा बोलला, प्रभू रामचंद्राची शपथ आहे, हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. मेरा बाप कोई नेता नहीं हो सकता, मेरा बाप किसान है, उसके सिवा कोई बाप नहीं. त्या शेतकऱ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या ताकदीपर्यंत लढायचा आहे. मित्र, आम्ही पाहतोय होणाऱ्या आत्महत्या असेल, आम्हाला दिले जाणारे भाव असेल, देवेंद्र फडणवीस फक्त एकच शब्द बोलला नाही, फक्त कर्जमाफीच बोलला नाही, त्या कर्जमाफीच्या वळीच्या खाली असा बोलला आणि त्यांनी सांगितलं का एमएसपी जे आहे त्याच्यावर 20% अनुदान देऊ. सोयाबीनला 6,000 द्यावं लागेल देवेंद्रजी, कापसाला 9,000 द्यावं लागेल, तुरीले पुन्हा 8,000 द्यावं लागेल. तुम्ही बोलले ते तुम्हाला आठवत नसल तर प्रभू रामचंद्राची भक्त शपथ घेतोय, प्रभू रामचंद्राची शपथ आहे, हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दिलेले शब्द जर आम्ही पाहतोय पाळत नसणार तर बोला, आम्ही पाहतोय कोरा कोरा करणाऱ्या फडणवीस सरकारच्या समोर आम्ही अजितदादाच्या घरासमोर 2 जूनला जाणार आहोत आणि त्यांना तिथलं अर्थशास्त्र समजून सांगणार आहोत. 16 लाख कोटीचं राईट ऑफ केलं 100 लोकांचं, फक्त 16 लाख. आमची कर्जमाफी व्हायला फक्त 35,000 कोटी पाहिजे. निव्वळ पीक विम्यातला भ्रष्टाचार जर पाहिलं तर 8,000 कोटीचा आहे. जो बीडचा मंत्री होता त्याच्याच भागात हा भ्रष्टाचार आहे. निव्वळ करप्शन जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही, पण रेटा आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे. आज आमची बहीण इथं आत्महत्याग्रस्त बहीण इथं उभी आहे. मी परभणीमध्ये गेलो आणि परभणीमध्ये तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यावर बायकोले माहीत झालं आणि बायकोले माहीत झाल्यावर तिने आत्महत्या केली आणि तिच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ होता.
मी त्या गावातल्या लोकांना विचारत होतो, 50-60 लोक आमच्या समोर बसले होते आणि त्यांना मी विचारत होतो, तुम्हाला संताप का येत नाही, तुम्हाला राग का येत नाही, तुम्ही आता साधा बॅनर म्हणून निषेध का केला नाही? मित्र, या देशातली व्यवस्था अशी आणून टाकली का तुमच्या आमच्या डोक्यात धर्म आणि जात आणून टाकली का शिवसेनेनं हे कर्जमाफीची मागणी लावून धरली, याच्याबद्दल बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. पक्ष कोणताही असू द्या, पण शेतकरी मात्र डोक्यातून जाऊ देऊ नका. जो आम्ही पाहतो राब राब राबतोय, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून रक्ताचं पाणी करतोय, तो बाप माझा शेतकरी आहे, त्याच्याशिवाय माझा कुणी नाही. हे डोक्यात घेणं फार महत्वाचं आहे. आणि मग माझ्यावर काही टीका टिप्पणी होऊ द्या, मी त्याची पर्वा नाही करत, आम्ही त्याची पर्वा करणारही नाही आहे. आणि आम्ही सांगतोय, सरकारनं जसं नितीन भाऊनं सांगितलं, अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी जर झाली नाही तर अधिवेशन कसं भरते तेच आम्ही पाहू, कैसा भरेंगा. फार जास्त लोकांची गरज नाही, भगतसिंग आमच्या डोक्यात आहे, फार जास्त लोकांची गरज नाही आहे. 3.5 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणजे एक तालुका बंदा मेला. अरे एका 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 अधिकाऱ्यानं आम्ही पाहतो 28 लोक मारले गेले, आपण त्याचं घर उद्ध्वस्त केलं, त्याला पूर्ण चिरफाड करा, दुमत नाही, पण 3.5 लाख शेतकरी मेला. आता आम्ही कोणाचं घर पाळायचं ते मुख्यमंत्री सांगा. चौकीदार बेमान हो गया साला. मला जास्त अपेक्षा नाही, मी फक्त शेतकरी म्हणून आलोय, नाहीतर माल्याच उलट्या बोमा होणार तिकडे, मला त्याची काही पर्वा नाही. काही झालं, अख्खं आयुष्य राजकारणाचं बुडलं तरी चालत, पण शेतकरी जिथं जिथं म्हणून आंदोलन करन तिथं तिथं झेंडा आणि धर्म आणि जात आणणार नाही, पक्ष आणणार नाही. एक कार्यकर्ता आणि एक शेतकरी म्हणून हजर राहण्याचा मला तुम्ही जो काही बहुमान दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. कारण या शेतकऱ्याच्या आंदोलनात एक शेतकरी म्हणून माझा बाप, माझी माय, माझा भाऊ शेतकरी म्हणून मी इथे सहभागी झालो, मला सहभागी होता आलं, हेच माझ्यासाठी भरपूर आहे. मला वाटते तुमच्या नेतृत्वात नितीन भाऊ, आप अगर बोलेंगे तो बच्चू कडू आपका कार्यकर्ता बन के दौड़ेगा. हमारे परवाह नहीं हमारा, हम उसकी परवाह नहीं करते हैं. कौन बड़ा है कौन छोटा है, इससे ज्यादा हमारा किसान बड़ा है, किसान बड़ा है. शेतकऱ्याशिवाय आमचं कोणी मोठं नाही आहे. आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत कुठं आहे, जिथं म्हणाल तिथं आणि जिथं चालायला लावान तिथं बच्चू कडू हजर आहे. एक कार्यकर्ता म्हणून, एक शेतकरी म्हणून आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव साहेबांच्या आदेशाने अरविंदजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी आज आंदोलन पश्चिम विदर्भामध्ये केलं.
अकोला जिल्ह्यामध्ये माझ्या नेतृत्वात, अमरावतीमध्ये सावंत साहेबांच्या नेतृत्वात, बुलढाण्यामध्ये आमचे आमदार बुलढाण्याचे जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वात संपूर्ण विदर्भामध्ये आज शिवसैनिक शेतकऱ्याला घेऊन रस्त्यावर उतरला. आज अनेक आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या महिला सुद्धा ह्या 45 डिग्रीच्या तापमानामध्ये उपस्थित झाल्या. आम्ही त्या महिलांना, त्या ताईंना म्हटलं, आपण 45 डिग्रीचं तापमान आहे, आपण आपल्या लहान 6 वर्षाच्या बाळाला घेऊन आपण मोर्चामध्ये का आला? त्या महिलांनी त्यांची व्यथा सांगितली. माझ्या सासऱ्यांनी आत्महत्या कर्जापायी आत्महत्या केली, माझ्या नवऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केली. निवडणुकीमध्ये एखादा फिल्मी हिरो जसा डायलॉगबाजी करते तसा प्रचारामध्ये त्यांनी डायलॉगबाज्या केल्या की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू. फिल्मी हिरो के सारखे डायलॉग ते त्यावेळेस मारत होते. आज कुठे गेले तुमचे डायलॉग पाहिजे? आज 6 महिने झाले सरकार या महाराष्ट्रामध्ये बसलं तरी सुद्धा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही. आज जवळपास 10 ते 15 हजाराच्या वर शेतकरी 500च्या वर ट्रॅक्टर घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर जर देवेंद्रजींनी, या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी जर शेतकऱ्याचा सातबारा जर कोरा केला नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला नागपूरला या पश्चिम विदर्भातले हजारो ट्रॅक्टर घेऊन, लाखो शिवसैनिक घेऊन, लाखो शेतकरी घेऊन विदर्भाला विधान भवनाला आम्ही वेढा घालू. त्याच्या अगोदर तुम्ही कर्जमुक्त करा, नाही तर नागपूर अधिवेशनाला ह्या महाराष्ट्रातला, ह्या विदर्भातला शेतकरी ट्रॅक्टर मोर्चा घेऊन नागपुरात दाखल होईल.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.